आणि आमची कामं कशी कशी पटापट होत आहेत ती. मुक्ताला मजा येते. मुक्ताला वाटतंय की आम्ही कालच्या सारखंच कुठेतरी फिरायला चाललोय. काल आम्ही तिला फन सिटीला घेऊन गेलेलो. सो बँकेत प्रोसेस चालू आहे आणि आमच्या मुकूचं बघा काय चालू आहे. सो पंजाबी डिलक्स थाळी आलेली आहे. तुम्ही बघू. म्हणजे स्वयंपाकात म्हणजे जेवणात आहे लाल मटाची भाजी, सिमला मिरचीची भाजी, मिरचीचं लोणचं, दाल खिचडी आणि चपाती. हॅलो गाईज, मी Akshada Mayur Tonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आता आम्ही निघालो आहोत ठाण्याला. ठाण्याला चाललो आहोत. थोडं कामं आहेत बँकेची, ती करायची आहेत आणि त्याच्यानंतर बघू काय अजून प्लॅन तर नाही आहे, पण त्याच्यानंतर बहुतेक मुक्तासाठी थोडी शॉपिंग पण करायची आहे असा विचार चालू आहे. कारण की आज आम ह्या मंथ आहे आमचं बर्थडे मंथ. सो असा विचार चालू आहे की थोडं बँकेची कामं करूया, थोडं शॉपिंगचंही बघूया, थोडं काहीतरी चांगलं चांगलं खाऊया. असं सगळं आजचा पूर्ण दिवसाचा व्लॉग असणार आहे. ओके, तर चला आता आपण डायरेक्ट भेटू रिक्षात. हाय करा. हे मुकूने घातलंय असं मस्त डंगरी घातली डेनिमची, हे क्यूट अशी चिंकी पोंकी बांधली. हाय करा मुकू, हाय करा. हाय. सो आम्ही ऑटो बुक केली आहे. ही बघा मुकू, <laughs> मुकू कशी बसली बघ. <laughs> आणि पाऊस आहे बऱ्यापैकी आणि ट्राफिक पण आहे. आता बघू किती वाजता पोहोचतो आणि आमची कामं कशी कशी पटापट होत आहेत ती. मुक्ताला मजा येते. मुक्ताला वाटतंय की आम्ही कालच्या सारखंच कुठेतरी फिरायला चाललोय. काल आम्ही तिला फन सिटीला घेऊन गेलेलो. सो तिला असं वाटतं तिथे चाललोय, तशा टाईपमध्येच कुठेतरी चाललोय ना मुक्ता. ठीक आहे चला. सो बँकेत प्रोसेस चालू आहे आणि आमच्या मुकूचं बघा काय चालू आहे. हाय मुकू. ई वाव. आई साईन करते, मोठमोठ्या सिग्नेचर करते. बघा काय नाही, केवायसीच्या सिग्नेचर करते. जरा बरं वाटतं इथे एसी मध्ये. सो मी आता आली आहे के स्टेट बँकला. सो तिथे केवायसी अपडेट करायचे आहे आईचा, तर त्याच्यासाठी झेरॉक्स काढायला आली आणि मी विचार करते की मुकुला ही एक स्लेट घ्यावी. नोरा बँक करून आहे आणि पन्नास रुपयाचीच आहे फक्त. सो बघू टाइमपास तिला तिकडे सगळी बँकेची कामं होईपर्यंत ऍटलिस्ट ती त्याच्यावर काहीतरी गिरवत वगैरे बसेल. आणि काय नाही, मग बँकेत जाते, बँकेची पटापट कामं करतो आणि मग पुढचा प्लॅन सांगतो. मुक्ताला बघू शकता, बघू मुकूचा कंटाळा आला आता मोबाईल बघून बघून, आणि ती आईला त्रास द्यायला सुरू करते. <laughs> आई तिला कंटिन्यू खाली बस, खाली बस. तिला आता ती मम्माला शोधायला लागली. मुक्ता बसली फायनली बिचारी. सो बँकेची कामं जस्ट झालेली आहेत आणि फायनली झालंय बँकेचं काम. आणि आता भूक लागली आहे, सो विचार केला की काहीतरी खायला जाऊ. पण सीन असा झाला की मुक्तासाठी शॉपिंग करायची होती, पण ते राहून गेलंय कारण की टाइम खूप झालाय आणि मुक्ताने इतकी मस्ती करून हैराण केलं ना आम्हाला खूप जास्त, त्यामुळे तिला घेऊन फिरून शॉपिंग करायचं पॉसिबल नाही आणि त्याच्यात रस्त्यात चालत तरी नाहीच नाही. मग विचार केला की राहू दे, नंतर नेक्स्ट टाइम बघू. मग आता आम्ही चाललोय जेवायला आणि बघू. ऑनलाईन तरी मी सर्च केलं वेजीस म्हणून सर्च आहे, वेजीस मध्ये चाललोय. पण रस्त्यात असं कुठे दिसलं हॉटेल वगैरे सारखं तर तिकडे थांबवणार आहे मी ऑटो. Let's see. तर मी हेच माझी नजर तिकडेच आहे की कुठे काय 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 ते बघा. मुक्ताची कंटिन्यू मस्ती चालू आहे. सो आम्ही आलो आहे वेजीसमध्ये. मुक्तासाठी मागवलेत फ्रेंच फ्राईज, मी मागवलं माझ्यासाठी सेजवान नेहमीप्रमाणे फ्राईड राईस आणि आणि आमच्या दोघींमध्ये से सेजवान फ्राईड राईस मागवला आईमध्ये आणि माझ्यामध्ये, आणि दोघींमध्येच एक पंजाबी डिलक्स पंजाबी थाली मागवली आहे. सो मी इथून येऊन जेवून गेले दोनदा तीनदा, मला आवडतं इथलं फूड, म्हणजे स्पेशली व्हेज खायचं असेल तर मी इथेच येते. आणि आता बघू की हे मी नवीन ट्राय करते पंजाबी डिलक्स पंजाबी थाली करून. आणि सेजवान फ्राईड राईस तर आपलं नॉर्मल आहे आणि तो मला आवडतोच. सो विचार केला की तो पण एक मागूया आणि पंजाबी थाली पण ट्राय करूया. मुकूसाठी मुकूने स्टडी करते, म्हणजे मुकू सगळीकडे जायचं असतं तिकडे सगळीकडे तिला तिला स्टडी करायचा असतो. आणि ह्या बघा आमचा स्टडी बघा, तुम्ही बघू शकता. आणि तिच्यासाठी मी फ्रेंच फ्राईज मागवल्यात. सो ती एक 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 तिचा टाइमपास चालू असेल. सो ह्यातलं इंटिरियर वगैरे तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. मुक्ता इंटिरियर पण छान आहे. परत त्याच्यानंतर इथली सर्व्हिस छान आहे, इथलं फूड चांगलं आहे. सो मी म श्रद्धा, मी मयूर इथे येऊन गेलेलो आहोत. सो माझ्यासाठी या हॉटेलला थम्सअपच असेल. सो आम्ही खाणार आहोत फ्रेंच फ्राईज, मुकूचं फेवरेट. मी भरवणार माझ्या मुकुडीला, मी बनवणार मी बनवणार. गाडी चालू झाली आहे मुकूची.
खाऊ दे, खाऊ दे.
मस्त मस्त.
तिचं खाऊ नकोस.
एवढं खाणार आहे का ती? आयचं तिचं खाऊ नको. तर ही एवढी डिश आहे, तर एवढी ही खाणार आहे का एकटी?
माझ्यासारखं.
खा. आपल्याला घ्या ना ते सॉस. ऐ ऐ ऐ ऐ कसं मुकू कसं? न्यम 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 न्यम.
सो पंजाबी डिलक्स थाली आलेली आहे, तुम्ही बघू शकता. रोटी आहे, नान आहे, या इतक्या प्रकारच्या भाज्या, वरण वगैरे आहे, गुलाबजाम आहे, दही आहे आणि फ्राईड राईस माझा. मला खूप दिवस खायची इच्छा होत होती फ्राईड राईस, सो मी फ्राईड राईसच मागवला. अर्धा सर्व करा, हाफ सर्व करा. आणि मकूसाठी फ्रेंच फ्राईज आणि मुक्ता मोबाईल बघत मस्तपैकी फ्रेंच फ्राईज एन्जॉय. बस. सो मला इतकी टेस्ट माहितीच आहे, खूप छान असते, सो तरीसुद्धा रिटर्न. शेजवान चटणीची गरज लागत नाही, इतकं परफेक्ट राईस असतो इथला. म्हणून मला खूप दिवस खायचा पण होता, पण मी विचार केला व्हेजेसमध्ये जायचं आहे तर मी हे खात बसणार नाही, कारण की आईने थाली मागवली, त्याच्यातच मी टेस्ट करेन की तिच्या थालीची टेस्ट कशी आहे. सो काय झालं, हे काय काढलं तू? मला काढलंय? ओ thank you. So ही एक रोटी आहे, सो मी ती तिच्यासोबत शेअर करते, त्याच्यासोबतच. ओके, आणि ती राईस आहे, काय पनीर आहे का? छान आहे ना? आईला भरपूर दिवस थाली खायची होती. खूप सुंदर आहे. हे काय गोड आहे का तिखट आहे?
सर्व बरोबर आहे.
परफेक्ट आहे.
लोणचं हवं?
नाही, लोणचं नको. सगळं परफेक्ट आहे आणि खूप सुंदर आहे जेवण. मला स्पेशली पनीरची आणि थोडीशी कॉर्नरची भाजी आहे, नक्की तुम्ही ट्राय करा डिलक्स पंजाबी थाली. हम्म. हम्म. पंजाबी थालीसोबत राईस प्लेट पण आलेली आहे. तुला हे हवंय का? हे मागवणार आहेस तू अजून एक?
नाही, तुला हवं.
नाही, मला नाही हवंय.
मला पण हवं.
माझं म्हणणं होतं की हे तुझं आहे ना, हे तू खा मग नंतर. मला राईस खायचा आहे.
हा, अजून थोडं खा ना.
खाल्लं की आता अर्धं खाल्लं मी.
अजून घे.
ठीक आहे, हे घे. टेस्टला फक्त घेतलेला. सो ओव्हरऑल सगळ्या भाज्या सुंदर आहेत, म्हणजे गोडसर वाटत नाही आहे जेवण, प्रॉपर मीडियम स्पायसी आहे.
आमचे सगळे मोठे झाले.
हमारे घर पे हमारे घर पे भी मंगाते हैं,
तर माझ्या राईसवर कॉन्सन्ट्रेट करते.
ये आते ही बोलेगा फोन करके
आणि प्लीज ती बिचारी वगैरे काही नाही आहे, ठीक आहे. ती शांत बसल्यावर आपल्याला फक्त बिचारी वाटते. हॅलो, तर संध्याकाळ झाली, आम्ही दुपारी आलो. मुक्ता थोडी इरिटेट झालेली ट्रॅव्हलिंगमुळे आणि तिला काही आम्ही खेचाखेची करायला देत नव्हतो त्यामुळे. सो मग ती गाडीतच झोपायला लागलेली. मग घरी येऊन तिला झोपवलं वगैरे. मग विचार केला की आता काय व्लॉग करत बसायचं नाही, तिला शांत झोपू दे, म्हणजे म्हणजे मी बोलणार तर त्यामुळे ती डिस्टर्ब होऊन उठेल वगैरे म्हणून. मग आम्ही पण एक एक छोटासा डुलका काढला आणि आता संध्याकाळ झालेली आहे, जेवण करायला सुरू करते मी. आणि जेवण खूप अप्रतिम होतं. आमचं किती बिल झालं, सातशे तीस रुपये बिल झालं आमचं. एक फ्राईड राईस, एक पंजाबी थाली, पाण्याची एक बॉटल, मुक्तासाठी फ्रेंच फ्राईज, हे इतकं खाल्लं, त्याचं आमचं सातशे तीस रुपये बिल झालं, जी एस टी वगैरे सगळं ॲड करून. ओके, आता मी बनवणार आहे छान अशी दाल खिचडी आमच्यासाठी, कारण की उद्या परत फ्रायडे आहे, सो माहीत नाही काय जेवण आहे बनवायचं वगैरे. सो डाळ मी जास्ती बनवली तर ती उरेल वगैरे आणि मग परत ती परवाला शिळं वगैरे आम्हाला खायचं नाहीये. मग विचार केला की दाल खिचडीच करते, सो सगळ्यांनाच होऊन जाईल ती. आणि बनवणार आहे मस्त अशी लाल माठाची भाजी. ओके, तर चला मग सुरू करू जेवण करायला. आता आपण बनवणार आहोत दाल खिचडी. त्यासाठी मी घेतले आहेत दोन कांदे घेतले आहेत, एक लसूणचा पूर्ण गड्डा असतो तो घेतला आहे, एकच मिरची घेतली कारण की ही डाळ खिचडी आम्हाला मुक्तासोबत शेअर करायची आहे म्हणून एकच मिरची घेतली. पण आता हळूहळू मी तिला मिरचीची सवय लावते, पण अगदीच जास्ती नाही, कारण की अगदीच तिचं पोट आता छोटं आहे, म्हणजे हलकं आहे आणि तिला हळूहळू सवय झाली पाहिजे तिखट खायची, एकदम पण तिला तो त्रास होऊ शकतो. आणि मग मी घेतला आहे एक टॅमॅटो, पण टॅमॅटोला मी हा टोपात ठेवला, म्हणजे टॅमॅटो म्हणजे असा <laughs> ठेवून दिला. टॅमॅटो आम्हाला खूप जास्ती आवडतो आणि जर आमचं किचनमध्ये लक्ष गेलं आणि आम्हाला टॅमॅटो दिसला तर तो डाळ खिचडीमध्ये पाव असेल आणि अर्धा आणि त्याचा पाव तिच्या पोटात असेल, म्हणून तो आम्ही अर्धाच त्याच्यात ठेवून दिलाय लपून. आणि आता मी पटापट ना पटापट मी कांदे चिरून घेते. आणि मयूरची एकदम एकदम आवडतीची भाजी आहे लाल माठ, ती मयूरला बिलकुल आवडत नाही, पण ठीक आहे, भाज्या खाल्ल्या पाहिजेत आणि आता आणल्यात तर त्या करणार, त्या काही वेस्ट करणार नाही.
त्यामुळे त्याला आज लाल माठ खावी लागणार आहे. पण त्याच्यासोबत मी त्याला थोडंसं असं लोणचं टाईप, मिरचीचं लोणचं वगैरेही करणार आहे तोंडी लावायला. अगदीच नुसतं लाल माठवर मी त्याला ठेवणार नाहीये. ठीक आहे,
हो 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 हो, क्रॅब आहे.
एन्जॉय केला तो फोटोशूट. माझी अशी इच्छा आहे की ह्या वर्षी पण तिचं काहीतरी असं करावं, पण पावसात भिजताना करावं असा विचार चालू आहे. कारण की लास्ट इयर ती खूप लहान होती, त्यामुळे मी तिला पावसात घेऊन जाऊ शकत नव्हती. ह्या वर्षी थोडं तिने एकदा दोनदा भिजली आहे. बघू कमिंग वेनसडे माझा आणि ह्यांचा विचार आहे की तिला पण पाऊस पाहिजे त्या दिवशी. नुसतं विचार असून फायदा नाही आहे, त्या दिवशी पाऊस असला पाहिजे. सो बघू. आणि म्हणजे आता काय ह्यांना नाईट सुरू होणार आहे, त्यामुळे तो प्रश्नच नाही आहे. दिवसा जरी पाऊस असा धोधो पडायला लागला तर लगेचच बाईक काढून तिला रेडी करून पटकन जाऊन फोटोज काढून येऊ शकतो. ठीक आहे, तर मी लसूण अशी ओबडधोबडच सोलली आहे आणि आज मज्जा आली पूर्ण दिवस. बाहेर जरा मुक्ताने थोडं हेक्टिक गेलं, मुक्ता मस्ती करत होती, सगळं हे खेच ते खेच, त्यामुळे पण ठीक आहे, तिनेही एन्जॉय केला. कालही तिने एन्जॉय केला, आजही तिने एन्जॉय केला. मला डायनोसर द्यायला लागले, तर डायनोसर घेऊन मी काय करू? ठीक आहे, लसूण झालेली आहे सोलून सगळी. आता आपण तेलाची फोडणी देऊया तेलाला, तेलामध्ये ह्यांना सगळ्या गोष्टींना.
बघा मंडळी, मस्त खेकड्याचा रस्सा तयार केला आहे आम्ही आणि रानामध्ये भात वगैरे बनवलाय आणि ताट्या बिट्या भरून आणले. एक ताट कमी पडलाय. काल आता विचारलो, आज कुकरीचा पान आहे, याच्यावरती कुकरी माणसं उपवास सोडायचे, म्हणजे काय बोलतात, दुपारचं काय तयार करायचे, सोडायचे. तर आज कुकरीचं पान आता सध्या वापरत नाही.
ओके, आता आपण तूप टाकते मी.
ठीक आहे, आपण ट्राय करूया.
आता ही रेसिपी तुम्हाला काय सांगायची, कारण की दाल खिचडीची रेसिपी नॉर्मल आहे, सुकी अशी वेगळी काय मी सांगू तुम्हाला.
पापड या शिजलाय व्यवस्थित, मांस वगैरे शिजले व्यवस्थित केलेली आहे आणि तिरंदाज वगैरे
ठीक आहे, खूपच दूर दूर झालं.
आणि भातच काय.
ओके, मी दाल खिचडी करून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला जॉईन होते. बाय. तर आजच्या स्वयंपाकात आहे, म्हणजे स्वयंपाकात म्हणजे जेवणात आहे लाल माठाची भाजी, सिमला मिरचीची भाजी, मिरचीचं लोणचं, दाल खिचडी आणि चपाती. आणि आजचा संपूर्ण व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, माझं चॅनल शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.